नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल.
आमच्या हक्काची निधी मिळालाच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही?
शासकीय विकास कामे पूर्ण करूनही थकीत देयके मिळत नसल्याच्या निषेधार्थ jalgaon जिल्ह्यात शासकीय कंत्राटदारांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदारांनी एकत्र येत शासनाची विकास कामे केली ही आमची चूक झाली का, असा संतप्त सवाल करत सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विविध कामांची देयके अनेक महिन्यांपासून थकीत असल्यामुळे कंत्राटदारांनी आर्थिक स्थिती दयनीय झाल्याचे सांगितले. थकीत देयकांमुळे दैनंदिन व्यवहार चालवणे आणि पुढील कामे हाती घेणे कठीण झाले असल्याचे कंत्राटदारांनी सांगितले. मागण्या पूर्ण न झाल्यास चक्काजाम आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी त्यांनी दिला. या आंदोलनात जिल्ह्यातील अनेक कंत्राटदार सहभागी झाले होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
भाऊ, आमची परिस्थिती इतकी दयनीय करून टाकली आहे महाराष्ट्र शासनाने. आमचे जवळपास नव्वद हजार कोटीचे बिलं बाकी आहेत सर्व पूर्ण महाराष्ट्र मिळून सर्व विभागाचे. आमचे पी डब्ल्यू डीचे शेहेचाळीस हजार कोटी जवळपास दोन महिन्यापूर्वीचा आकडा होता, आता जवळपास पन्नास हजार कोटीपर्यंत तो आकडा पोहोचलेला असेल. आमचे आमच्यावर अशी परिस्थिती आलेली आहे की आम्हाला माणसांना द्यायला पगाराला पैसे नाहीत, बँकांचे हप्ते ओव्हरड्यू झालेले आहेत, सगळे अकाउंट एन पी ए झालेले आहेत. आता मार्केटला आमची परिस्थिती अशी झाली आहे, ठेकेदार म्हटलं की ठेकेदार उधार पण द्यायचं नाही अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आम्ही काही चुका केल्या आहे का? महाराष्ट्र शासनाच्या विकासात आम्ही खूप मोठं मोलाचे कार्य करत असतो. म्हणजे महाराष्ट्र शासनाची दुसरी बाजू आमची आहे. जर आम्ही जर कामं केली नाही तर शासनाला काय नाही दाखवता येईल, विकास कामं काय दाखवता येतील? आमची मागणी आम्हाला शंभर टक्के पेमेंट पूर्ण मिळायला पाहिजे.
लवकरात लवकर
आता मगाशी दोन दिवसापूर्वी अजितदादा माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की बुवा तुम्हाला चार हजार सहाशे कोटी आम्ही देऊ, आणि त्यांनी असं पण सांगितलं की हे दिल्यानंतर तीनशे कोटी रुपये तुम्हाला jalgaonसाठी स्वतंत्र देऊ. पण त्यांनी त्यांचा जर शब्द पाळला तर आम्हाला jalgaonला थोडेसे तीनशे कोटी रुपये जास्त मिळू शकता. आणि शेहेचाळीसशे कोटी पै शेहेचाळीसशे कोटीपैकी म्हणजे आम्हाला किती जास्तीत जास्त आठ किंवा नऊ टक्के पैसा मिळू शकतो. आठ नऊ टक्क्यामध्ये आम्ही व्याज भरायचे का लोकांचे पैसे द्यायचे का आम्ही आमचे घरं चालवायचे का आमच्या प्रॉपर्ट्या विकून शासनाचे कामं करायचे का करायचे आम्ही?
ठेकेदारी करायची.
का आम्ही भीक मागून रस्त्यावर भिका मागायच्या? तर आमचं पुढचं पाऊल तेच राहील की आम्ही चक्काजाम करू, प्रत्येक चौफुलीवर आमच्या गाड्या सगळे वाहने लावू आणि मग पाहू आम्ही कसं आम्हाला शासन पैसे देत नाही ते.